मुलांनो, आज आपण संख्यांचा लहान मोठेपणा पाहणार आहोत. हा लहान मोठेपणा दोन अंकी पर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा आहे. आतापर्यंत आपण एक अंकी संख्या आणि दोन अंकी संख्या अशा संख्या शिकलेलो आहोत. तर लहान मोठेपणा ठरवण्यासाठी आपण पुढील चिन्हांचा वापर करणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला संख्या कोणती लहान आहे, कोणती मोठी आहे असं तोंडी विचारल्यानंतर समजत होतं, परंतु यावर्षी तुम्हाला चिन्हांचा वापर करून त्यांचा लहान मोठेपणा सांगायचा आहे. या ठिकाणी जे पहिलं चिन्ह दिलेलं आहे च्यापेक्षा मोठे, तर बघा तुम्ही आईस्क्रीम खाता, आईस्क्रीमचा कोन कसा असतो, वरती मोठा असतो आणि खाली तो निमुळता भाग असतो. अगदी तशा प्रकारे हा जो इकडचा मोठा भाग आहे हे तोंड कुणीकडं करायचं आहे तर जी संख्या मोठी आहे त्याच्याकडं, आणि हा जो निमुळता भाग आहे तो करायचा आहे छोट्या संख्येकडं. म्हणजेच ह्याचं वाचन करताना च्यापेक्षा मोठे असं आपण वाचन करणार आहोत. तर आता बघा इथं तसं चिन्ह दिलेलं आहे, त्याची दिशा बदललेली आहे. आता याचं पहिल्या बाजूला काय केलेलं आहे, त्याचा निमुळता टोक दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आ केल्यासारखं केलेलं आहे. म्हणजे च्यापेक्षा लहान लहान संख्या दाखवत असताना अशा पद्धतीचा वापर करायचा आहे. म्हणजे संख्या कुणीकडे लिहिलेली आहे, डावीकडं उजवीकडं, त्यानुसार आपण ह्या चिन्हांचा वापर करणार आहोत. आणि तिसऱ्या नंबरचं जे तुम्हाला चिन्ह दिसत आहे हे चिन्ह सगळ्यांना माहीत आहे. तर हे चिन्ह कोणतं आहे? अगदी बरोबर, बरोबर म्हणजे समानतेचं. जर दोन्हीकडील संख्या समान असतील तर त्यावेळेस आपल्याला बरोबर या चिन्हाचा वापर करायचा आहे. तर चला या आता आपण पहिला नियम पाहूया. दोन संख्यांतील लहान मोठेपणा ठरवताना ज्या संख्येमध्ये जास्त अंक असतील ती संख्या मोठी असते. तर पहा याच्यामध्ये काय काय घटक तुम्हाला सांगितलेले आहेत. दोन संख्येमधला लहान मोठेपणा ठरवताना ज्या संख्येमध्ये जास्त अंक, बघा या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं काय आहे, जास्त अंक असलेले, म्हणजेच दोन अंकी संख्या आणि एक अंकी संख्या. आता तुम्हाला जर समजा इथं एक अंकी एक संख्या दिली, आता इथं तुम्हाला दिलेलं आहे 8 आणि दुसरी संख्या तुम्हाला दिलेली आहे 15, म्हणजे ही एक अंकी संख्या आहे, याच्यामध्ये एकच अंक आहे आणि या संख्येमध्ये दोन अंक आहेत, 1 आणि 5. ही दोन अंकी झाली आणि ही एक अंकी झाली. हा नियम काय सांगतो तुम्हाला, ज्या संख्येमध्ये जास्त अंक असतील, आता 8 मध्ये हा एकटाच आहे, एकच अंक आहे आणि याच्यामध्ये दोन अंक आहेत, मग ज्याच्यामध्ये जास्त अंक आहेत ती संख्या मोठी. मग आता इथं मोठी संख्या कोणती येणार आहे, 15. तर मग 15 ही काय झाली, मोठी संख्या झाली. मग चिन्ह वापरताना कसं वापरायचं आहे, तर 15कडे याचं असं मोठं तोंड करायचं आहे. मग आता ह्याचं वाचन कसं येणार आहे, 8 लहान 15 पेक्षा.
काय येणार आहे? 8 लहान 15 पेक्षा असं हे सव्वासं वाचन झालं. जर आपल्याला या ठिकाणी दिलं तुम्हाला 25 दिलं आणि पुन्हा या ठिकाणी 7 दिलेलं आहे, तर आता ह्याचं कसं इथं कोणतं चिन्ह येणार आहे? तर या ठिकाणी इथं पहिलं चिन्ह येईल, 25 मोठे. बघा 25 मोठे 7 पेक्षा, ह्या 25 मध्ये 2 अंक आहेत, 7 मध्ये हा एकच अंक आहे, म्हणून याचं वाचन येणार 25 मोठे 7 पेक्षा. तर हा पहिला नियम या ठिकाणी तुम्हाला समजलेला आहे. आता आपण पाहूया दुसरा नियम. दोन अंकी संख्येच्या दशकस्थानाचे अंक भिन्न असतील तर ज्या संख्येच्या दशकस्थानाचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी असते. तर बघा आता तुम्हाला दोन्ही पण संख्या दोन अंकी दिलेल्या आहेत आणि त्यांच्या दशकस्थानाचे अंक काय आहेत? भिन्न आहेत त्यांचे. मग त्यावेळेस आपल्याला त्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा आहे? आता दोन अंकी संख्या आपण 2 घेऊया. या ठिकाणी घेतलेला आहे 32 आणि दुसरी संख्या घेतलेली आहे आपण 28. तर आता ह्याच्यामध्ये पण 2 अंक आहेत, ह्याच्यामध्ये पण 2 अंक आहेत. आपण पहिला नियम पाहिला होता, ज्या संख्येमध्ये जास्त अंक असतील ती संख्या मोठी. इथं मात्र काय आहे, इकडं पण दोन संख्या अंक आहेत आणि इकडं पण दोन अंक आहेत, म्हणजे दोन्हीकडे पण दोन दोन आहेत. मग आता यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा बरं? तर यावेळेस काय करायचं आहे, दशकस्थानाचे अंक पाहायचे. इथं पहिल्या संख्येमध्ये हा 3 हा दशकस्थानी आहे आणि दुसऱ्या संख्येमध्ये 2 हा दशकस्थानी आहे. तर ज्या संख्येच्या दशकस्थानाचा अंक मोठा, तर जी इथं संख्या त्या दिलेल्या आहेत त्यापैकी जिथल्या दशकस्थानाचा अंक मोठा आहे ती संख्या मोठी. आता बघा पहिल्या संख्येमध्ये 3 आहे आणि दुसऱ्या संख्येमध्ये 2 आहे. मग आता 3 मोठं का 2 मोठं आपण पाहायचं आहे. हे 3 आणि हे 2, मग आपल्याला माहीतच आहे 3 कसं आहे, मोठं आहे, म्हणून याच्याकडं असं येणार आहे. मग 3 मोठा आहे म्हणजेच 32 ही संख्या मोठी आहे आणि 28 ही लहान आहे. मग त्यावेळेस 32 कडे हे असं मोठं तोंड येणार. मग ह्याचं वाचन कसं करायचं, 32 मोठे 28 पेक्षा. याचं वाचन कसं येणार आहे, 32 मोठे 28 पेक्षा. छान. तर चला आता आपण काही उदाहरणांचा सराव घेऊया. तर पहा इथं उदाहरणं तुम्हाला मी दिलेली आहेत. या ठिकाणी आपण चिन्ह वापरायचं आहे. आता इथं काय दिलेलं आहे, 5 चौक 23. आता इथं बघा एक अंकी संख्या आहे आणि इकडं 2 अंकी संख्या आहे. 5 हे एक अंकी आहे आणि 23 हे 2 अंकी आहे. तर आता तुम्हाला माहीतच झालेलं आहे, पहिला नियम या ठिकाणी लागू पडतो. एक अंकी संख्या ही लहान आहे आणि 23 आहे ती मोठी आहे, त्याच्यामुळं 5 लहान 23 पेक्षा लहानकडं काय येणार आहे, असा निमुळता भाग येणार आहे, 5 लहान 23 पेक्षा.
छान. आता पुढची संख्या आपण पाहूया. 76 आणि 9 आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये 2 अंक आहेत, ह्या 9 मध्ये एकच अंक आहेत. मग आता एकदम सोपं आहे, ज्याच्यामध्ये 2 अंक आहेत ती संख्या मोठी. तर आता मग याच्याकडं असं मोठं आ केलेलं तोंड येणार आहे. मग याचं वाचन कसं येणार? 76 मोठे 9 पेक्षा. छान. आता पुढं पहा, 95 आणि 45. आता सांगा बरं, ह्याच्यामध्ये कुठला नियम बसतो? दुसरा, अगदी बरोबर. तर आता या ठिकाणी काय पाहायचं आहे आपल्याला? दशक स्थाने पाहायचे आहे दोन्हीकडची पण. इथं 9 आहे, इथं 4 आहे. मग जिथला दशक स्थानाचा अंक मोठा ती संख्या मोठी. मग इथं 9 हे मोठं आहे, त्याच्यामुळं 95 ही संख्या काय होणार आहे? मोठी येणार आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे हे मोठं असं तोंड येणार, निमुळता भाग छोट्या संख्येकडे जाणार. तर बघा, ह्याचं वाचन कसं येणार? 95 मोठे 45 पेक्षा. आता पुढचं गणित पाहूया. 50 आणि 30 दिलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी 2 अंकी संख्या आहे दोन्ही पण, इकडं 5 आहे आणि इकडं 3 आहे. तर या ठिकाणी 5 मोठा आहे आणि 3 कसं आहे? लहान आहे. मग आता ह्याचं मोठं तोंड कुणीकडे येणार आहे? छान, 50 कडे. तर मग याचं वाचन कसं करणार? बरोबर, 50 मोठे 30 पेक्षा. तर बघा, अशा पद्धतीनं हा दोन नियमावर आधारित असणारा लहान मोठेपणा तुम्हाला नक्कीच समजलेला असेल. त्याचा तुम्ही काय करा, आणखीन सराव करा. जे नियम दिलेले आहे ते वहीमध्ये लिहून काढा, ते नियम तुम्ही काय करा, पाठ करा. आणि आता तुम्हाला घरी सोडवण्यासाठी काही उदाहरणं देते, तुम्ही ती उदाहरणं व्यवस्थित सोडवायची आहेत आणि मला कमेंट बॉक्समध्ये ती उदाहरणं पाठवायची आहेत. माझा हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.